दिवाळी आली आहे, प्रकाशाचा, आशेचा आणि नव्या सुरुवातीचा सण. हो, कदाचित आपल्या हातात अजून नियुक्तीपत्र नाहीये, पण आपल्याकडे आहे पात्रता, मेहनत आणि अढळ विश्वास. मित्रांनो, संघर्ष म्हणजे पराभव नाही, तो म्हणजे विजयाकडे जाण्याची पहिली पायरी आहे. आज आपण ज्या संकटात आहोत ना, तेच संकट उद्याच्या यशाची पायाभरणी करणार आहे. भरती थांबली चालेल, पण आपली तयारी, आपला आत्मविश्वास थांबला का? नाही ना? कारण शिक्षक कधीच हार मानत नाही. तो शिकवतो, शिक्षक शिकवतो, शिक्षक प्रेरणा देतो आणि शिक्षक शेवटी स्वतःचं उदाहरण जगासमोर ठेवतो. नाही का मित्रांनो? आज ही दिवाळी कदाचित आपल्या घरात नाही उजळली, पण पुढची दिवाळी आपल्या यशाच्या दिव्यांनी नक्कीच झगमगेल. आपली वेळ येणारच. होय मित्रांनो, आपली वेळ येणारच, कारण मेहनतीचा न्याय कुणीही थांबू शकत नाही. बरोबर आहे ना मित्रांनो? एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, रात्रीचा अंधार कितीही घनदाट असला तरी सूर्य उगवणारच. रात्रीचा अंधार कितीही घनदाट असला तरी सूर्य उगवणारच. आपला सूर्य, आपल्या परिश्रमाचा, आपल्या पात्रतेचा सूर्य नक्कीच उगवणार. ही दिवाळी आपण फक्त साजरी नाही करायची मित्रांनो, आपण नवी शपथ घ्यायची आहे. ही दिवाळी आपण फक्त साजरीच नाही करायची, तर आपण नवी शपथ घ्यायची आहे की किती अडथळे आले तरी आपण लढत राहणार, तयारी करत राहणार आणि आपल्या हक्काची भरती मिळवूनच थांबणार. म्हणूनच आज एक दिवा लावा मित्रांनो, म्हणूनच आज एक दिवा लावा. फक्त घरात नाही तर तो आपल्या मनातही लावा, कारण आशेचा तो दिवा आता आपल्याला विझू द्यायचा नाहीये. मित्रांनो, आशेचा तो दिवा आता विझू देऊ नका, कारण ही दिवाळी आपली आहे, लढणाऱ्यांची आहे आणि जिंकणाऱ्यांची आहे. अंधार नाही, आता प्रकाशाची वेळ आली आहे. मित्रांनो, अभियोग्यता धारक लढणार, जिंकणार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना या दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आता मागे हटायचं नाही, जिंकायचं आहे. धन्यवाद.